ज्यांनी केली कांदा निर्यात बंदी त्यांना आता गाव बंदी असं म्हणायचं. ज्यांनी केली कांदा निर्यात बंदी
त्यांना आता गावबंदी.
ज्यांनी केली कांदा निर्यात बंदी
त्यांना आता गावबंदी.
लोकसभा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर आर्थिक विवंचनेत असलेल्या माळवाडी ग्रामपंचायतसह सर्व कांदा उत्पादक शेतकरी एकत्र येत तुम्हाला मतदान करायचे की नाही हे आता आम्ही ठरवणार, सत्ताधारी विरोधक लोकप्रतिनिधींनी मत मागायला येऊ नये अशा आशयाचे फलक गावात जाऊन राजकारण्यांचा निषेध केलाय. कांदा उत्पादक शेतकरी गेल्या अनेक वर्षांपासून आर्थिक भुर्दंड सोसत आहे. कांदा शेती करण्यासाठी लागणारा खर्च बघता त्या प्रमाणात कांद्याला दर मिळत नाही, म्हणून गेल्या वर्षी मार्च महिन्यात संपूर्ण गाव विकायला काढले. त्यावेळी माळवाडी येथे व्यथित शेतकऱ्यांना भेटायला कोणीही सत्ताधारी अथवा मूग गिळून गप्प असणारे विरोधकही आले नाहीत. म्हणून आज मत मागायला येऊ नका असं म्हणणं कांदा उत्पादक शेतकरी यांनी ठरवलंय. आता आम्ही ठरवू कुणाला मत द्यायचं असं कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी म्हटलंय. केंद्र सरकार कांदा दर पाडण्यासाठी अतोनात प्रयत्न करून दर नियंत्रणात ठेवते, त्यात अमर्यादित निर्यात बंदी कांदा उत्पादकांच्या माथी मारत असल्याचा मोठा इतिहास हा देश बघतो आहे. शेतकरी गेल्या अनेक दशकांपासून आर्थिक झळा सोसत आहे. कांदा पीक घेण्यासाठी पूरक घटकांच्या किमतीच्या दहा पट वाढ झाली आहे. त्या प्रमाणात कांदा दर कधीही मिळत नाही. उलट मूळ प्रश्नांना बगल देण्यासाठी देशाचे लक्ष कांद्यावर केंद्रित केलं जातंय आणि इतर वाढत असलेल्या महागाईला दुर्लक्षित केलं जातंय. गॅस, पेट्रोल, डिझेल, खाद्यतेल, आरोग्य आणि शिक्षण महागाई याकडे लक्ष न देता कांदा विषय पुढे आणून राजकारण केलं जातंय. अशा राजकीय खेळीला आता माळवाडीसह सर्व शेतकरी जागृत झालाय असं शेतकऱ्यांनी म्हटलंय. शेतकऱ्यांकडे आमचं लक्ष आहे हे दाखविण्यासाठी राजकीय पुढाऱ्यांनी कांद्याचे ट्रॅक्टर चालवणे, कांद्याच्या गरीवर कांदे निवडणे असे स्टंट करण्यापेक्षा पक्षादेश बाजूला ठेवून केंद्रात कांदा उत्पादकांना दर मिळवून देण्यासाठी भांडलं पाहिजे असं शेतकरी अविनाश बागुल यांनी म्हटलंय.
कांदा न खाता कोणीच मेलेलं नाही आजपर्यंत, पण कांद्यावर इतकं राजकारण केलं जातं. या राजकारणामुळे शेतकरी इतका भरडला गेलेला आहे. एक केंद्र सरकार असो नाही तर विरोधी पक्ष असो, सत्तेत गेले की त्यांनी त्यांचंच चालवायचं, शेतकऱ्याचा अजिबात विचार करायचा नाही. या कारणास्तव त्यांनी आमच्याकडे मद मतं मागण्यासाठी अजिबात येऊ नये. आता आम्ही कोणाला मत द्यायचं हे आता आम्ही ठरवू. उगाच तुम्ही येऊन आणि आमच्यावर छान छान करायचं, कांद्याचं ट्रॅक्टर चालवायचं, एखाद्या पुढाऱ्याने कांद्याच्या गंजावर जाऊन कांदे निवडायचं, हे उगाच बरोबरचं कौतुक करायचं नाही. जर कौतुकच करायचं असेल तर केंद्रात जाऊन आमचे दोन शब्द बोलले पाहिजे. हे न- कधीच काही बोलत नाही, उगाच फक्त बरोबर कौतुक करायचं आणि मतं मागायचे. आता मतं मागायला येऊ नका, आता आम्ही ठरवू मत कोणाला द्यायचं.
आमच्या कसमादे पट्ट्यातील तसेच विशेषतः नाशिक जिल्ह्यातील आमचं माळवाडी सटवाईवाडी हे गाव हे कांदा प्रमुख, कांदा पीक म्हणून प्रमुख आमचं उदरनिर्वाहाचं साधन आहे. आमच्या कांद्याबद्दल आजपर्यंत एकही लोकप्रतिनिधी, मग ते खासदार असो की आमदार असो, यांनी कोणतीच दखल घेतलेली नाही. तसेच आम्ही आमचं माळवाडी गाव सर्वानुमते जवळजवळ एक वर्षापूर्वी पूर्ण भौगोलिक क्षेत्राच्या अनुषंगाने किंवा लेखाजोखा घेऊन आम्ही विकण्यास काढलेलं होतं, तरीही.
प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.